नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरण्याची तारीख सुरू झालेली आहे. तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. विद्यार्थी मित्रांनो, यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बघा, जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काही चुका असतील तर तुम्ही भरती प्रक्रियेतून बाद होऊ शकता. जर तुम्ही या चुका केल्या तर तुम्हाला पुढे याचं खूप मोठी किंमत मोजावी लागू शकते. विद्यार्थी मित्रांनो बघा, डॉक्युमेंट तुम्हाला कुठल्या तारखेपर्यंतचे व्हॅलिड असायला पाहिजे, तर याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे म्हणजे तीस अकरा दोन हजार पंचवीस, तर या तारखेच्या आतले तुम्हाला डॉक्युमेंट व्हॅलिड असणं गरजेचं आहे. आता बघा, हा मुदत वाढल्यानंतर पुढे वाढेल की नाही वाढेल हा पुढचा मुद्दा. जर मुदत वाढलीच तर तुम्हाला ज्या तारखेपर्यंत मुदत वाढली त्या तारखेपर्यंतचे आतले डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. पण सध्या तरी आता आपल्यासमोर जी शेवटची तारीख आहे ती म्हणजे तीस अकरा दोन हजार पंचवीस, तर तुम्हाला त्यातल्या त्याच्या आतलेच डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे नॉन क्रिमिनल काढून घ्या. नॉन क्रिमिनल खूप तुम्हाला महत्वाचं आहे. आता एस सी आणि एस टी कॅटेगरीला लागत नाही नॉन क्रिमिनल, पण बाकीच्यांनी नॉन क्रिमिनल काढून घ्या. तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जर कुठे स्पेलिंग मिस्टेक असेल तर विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला आत्ताच गॅझेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.